ही गोष्ट आहे एका सुंदर जंगलाची, जिथे सगळे प्राणी आनंदाने राहतात. पण आजकाल या जंगलात एक वेगळाच ताप पसरला आहे, तो म्हणजे मोबाईल आणि Wi-Fiचा. सगळ्यांच्या हातात मोबाईल आहेत. कोणी रील बघतोय, कोणी व्हिडिओ पाहतोय, तर कोणी गेम खेळतोय. तेवढ्यात बंड्या माकड जोरात ओरडतो, "अरे बापरे, रील अर्ध्यावरच थांबली! नेट कुणाचं तरी चालू ठेवा रे!" बंड्या विचारात पडतो. तो डोकं खाजवतो आणि अचानक त्याच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना येते. तो आनंदाने म्हणतो, "मी जंगलात फुकट Wi-Fi सुरू करतो." हे ऐकून कोल्हा हसतो आणि म्हणतो, "वाह, छानच! पण पासवर्ड तरी माहीत आहे?" बंड्या छाती फुगवून म्हणतो, "अगदी माहीत आहे, बनाना 123." दुसऱ्याच क्षणी बंड्याने जंगलात एक मोठा फलक लावला. फलकावर लिहिलं होतं, "फुकट Wi-Fi, फक्त आज." हे पाहताच सगळे प्राणी तिथे जमा झाले. सिंह विचारतो, "नेट फास्ट आहे ना?" हत्ती म्हणतो, "यूट्यूब नीट चालेल का?" पोपट म्हणतो, "रील टाकता येईल ना?" बंड्या हसत म्हणतो, "सगळं चालेल, फक्त फोन थोडा वर धरायचा." मग काय, सगळे प्राणी झाडावर चढतात, फोन हवेत धरतात, डोळे स्क्रीनवर खिळवतात. पण अचानक नेटवर्क बंद होतं. सगळे प्राणी खाली पडतात आणि जंगलात एकच हशा पिकतो. तेव्हा सगळ्यांना कळतं की बंड्याने स्वतःचं Wi-Fi लावलेलंच नव्हतं, तो तर माणसाचं नेटवर्क वापरत होता. त्या नेटवर्कचं नाव होतं शेजाऱ्याचं Wi-Fi. सिंह थोडा रागावून म्हणतो, "बंड्या, हे काय केलंस?" बंड्या मात्र मस्त हसत म्हणतो, "Wi-Fi नाही मिळालं, पण हसणं तर फुकट मिळालं ना?" आणि जंगल पुन्हा हशांनी भरून जातं. शेवटी एवढंच सांगायचं, नेट असो किंवा नसो, आयुष्यात हसणं कधीच बंद करू नका.